राहाता शहरात मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्री आणि जुगार धंद्यांना जोर सुटला आहे. त्यामुळे गुन्हेगारीला वाव सुटला होता. अनेक वेळा मारामाऱ्या करणे, चाकू हल्ले करणे, नागरिकांची लुटमार करणे याचे प्रमाण वाढले होते. तसेच राहाता नगर परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज व्यापार संकुलात सुरू असणारे बिंगो जुगारबाबत News seventeen चॅनलने वेळोवेळी बातमी लावून जुगार अड्ड्यांवर कारवाई करण्यास सांगितले असता उशिरा का होईना पोलीस प्रशासनाला जाग आली आणि अखेर अवैधरित्या सुरू असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज व्यापार संकुलातील बिंगो जुगारावर जे राहाता पोलीस प्रशासनाला एवढ्या दिवसात जमले नाही, ते स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांनी छापा मारून सव्वीस हजार सहाशे रुपयाची रोख रक्कम आणि चार लाख एकोणसत्तर हजार आठशे रुपयाचे बिंगो जुगाराचे साहित्य जप्त करण्यात आले. तसेच यामध्ये एकूण तेवीस आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले असून ज्या जुगार चालविणाऱ्या आरोपींविरोधात गुन्हे दाखल केले आहे त्यांचे नाव देण्यास टाळाटाळ होताना दिसत आहे. ज्या जुगार अड्ड्यांवर कारवाई केली अशा चालकांचे नाव देण्यास टाळून त्यांच्याकडून काही आर्थिक देवाणघेवाण करण्याच्या हिशोबाने तरीही आरोपींची नावे टाळली जात नाही ना, अशी चर्चा राहतेकरांमध्ये होताना दिसत आहे. मात्र राहता शहरात अनेक भागातील कानाकोपऱ्यात अवैधरित्या जुगार, मटका खेळले जात आहे. तसेच अवैधरित्या दारू विक्री देखील केली जात असून यावर कारवाई का होत नाही, महिन्याला काही चिरीमिरी घेतली जाते का, असे नागरिकांमधून चर्चा होत आहे. काही जुगार अड्ड्यांमध्ये काही राजकीय नेत्यांचा हात असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळेच त्या अवैधरित्या दारू विक्री आणि जुगार अड्ड्यांवर पोलिसांकडून कारवाई होताना दिसत नाही, असा प्रश्न राहतेकरांना पडला आहे. राहता शहर अवैध दारू विक्री आणि जुगार सोरड यातून कधी मुक्त होणार? नागरिकांना गाव गुंडांकडून मोकळा श्वास मिळणार का? पोलीस प्रशासनाच्या चिरीमिरीने सुरू असलेले जुगार अड्डे चालूच राहणार की यासाठी पुन्हा स्थानिक गुन्हे शाखेलाच कारवाईसाठी यावे लागणार, असाच प्रश्न नागरिकांना पडला आहे. न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहता.